नाम साया ते करी, नाम वाजत वरा धरी, नाम प्राप्ती ते करी, आ नाम येते विघ्न परिहारी. काय करत नाही ना, नाम सर्वच करते, पण तशा पद्धतीनं आपल्याला ते घ्यावं लागेल तर खरं. नाही तर तुम्ही म्हणा असाल रात्रंदिवस आम्ही स्मरण करतो, काहीच होत नाही. इथं कुठेतरी आपण थोडस म्हणजे परमेश्वराच्या लांब लांब जात जात आहोत. कशाने परमेश्वर प्रसन्न होईल, कशा पद्धतीने नाम घेतल्याने परमेश्वर प्रसन्न होईल, त्या पद्धतीने त्या कॅटेगरीमध्ये त्या याच्यामध्ये आपल्या आपल्या जीवनाची कसोटी आपल्याला तिथं लावावी लागेल, प्राप्त करावी लागेल. म्हणून परमेश्वर आपल्यासाठी आणि उद्धारासाठी. जेव्हा द्रौपदीचा जेव्हा दुशासन तिला भरसभेमध्ये ओढत आणतो, दुर्योधनाने सांगितलेलं राहतं ही पाची पांडवाची पत्नी राहिलेली नाही, आपली दासी झालेली आहे. पण दुशासन तिला केसाला धरून ओढत घेऊन येतो आणि ओढत ओढत आणल्यानंतर ती धृतराष्ट्राकडे जाते आणि धृतराष्ट्राला क्षमा याचना करते, तुम्ही या कुळाचे थोर आहात आणि अशी दैना या राजसभेमध्ये माझी चाललेली आहे. हात जोडून ती विनंती करते, पण धृतराष्ट्र सुद्धा काही करू शकत नाही त्या ठिकाणी. पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, थोर त्या परंपरेचे ऋषीश्वर त्या राजसभेमध्ये बसलेले असतात आणि त्या सगळ्याकडे ती द्रौपदी क्षमा याचना करते. एका स्त्रीची विटंबना अशा या राज्यामध्ये होणं हे दुर्दैव आहे, राज्याचं, प्रजेचं दुर्दैव आहे, असं म्हणून ती सर्वांना आपल्या क्लेशमय वदनाने सांगते, ती सगळ्याला सांगते. पहा, विचार करा, आपल्या राजसभेमध्ये आणि आपल्या या हस्तिनापुरामध्ये असं होणं हे दुःखावय आहे, दुःखभय आहे. म्हणून आतोनात प्रयत्न करते, पण हातबल झालेले राहतात, ते पगारी राहतात आणि अंकित राहतात. ते दुर्योधनाच्या समोर असून ते काही करू शकत नाही. जेव्हा संपूर्ण आधार त्या ठिकाणचा नाहीसा होतो द्रौपदीचा, कोणीच तिला सहाय्य करत नाही, कोणीच तिच्याकडे पाहत नाही, कोणी क्षमा याचना करत नाही, तेव्हा त्या भगवंताचं ती नामस्मरण करते. बेंबीच्या देठापासून अति उत्कंठेने, कळकळतेने आता मी या ठिकाणी अबला झालेली आहे आणि माझं रक्षण करतो कोणी नाही. म्हणून ज्यावेळेस ती परमेश्वराला आपल्या म्लान देवदनाने हाक मारते तेव्हा तो परमेश्वर श्रीकृष्ण भगवंत पृथ्वीचा भूपती चक्रवर्ती राजा त्या द्रौपदीची करुणा हाक ऐकून त्या ठिकाणी धावून येतो. काय दिलं होतं देवाला तिने? नाम दिलं होतं. नाम, केवळ नाम. या ठिकाणी नामे पाप जळे, भवाब्धी वितळे, शत्रू कदा नातळे, आले विघ्न टळे, महाभय पळे, वाजे सुरी पांगुळे. नामाचा महिमा विधीशी नकळे, मोक्षापदी जागळे. ऐसे नाम जपा तुम्ही बहुबळे, घ्या मुक्तीचे सोहळे. काय म्हणतात? नामाचा महिमा विधीशी नकळे. विधी म्हणजे ब्रह्मदेव, त्याला सुद्धा नामाचा महिमा कळालेला नाही. म्हणून नाम हे असं महत्वाचं आहे, फक्त तितक्या आर्ततेने, तितक्या उत्कंठतेने आणि तितक्याच आवडीने घेणं महत्वाचं आहे. तुमचा परमेश्वर तुमचा म्हणजे कोणाचा काही असं म्हणजे बांधलेला नाही ईश्वर, त्याला अंकित म्हणजे बांधण्यासाठी हे नाम कारण आहे. मग तो प्रत्येकाचा होऊ शकतो. देव कोणाचा आहे? देव भावाचा. देव कोणाचा आहे? देव भक्तीचा, देव श्रद्धेचा, देव प्रीतीचा आणि देव हा आवडीचा आहे. आवडीपूर्वक जर नाम घेतलं तर तो परमेश्वर निश्चित प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. हे उदाहरण आपल्या समोर आहे. द्रौपदीचं उदाहरण आपल्या समोर आहे. तेव्हा हात जोडून आता ती डोळे लावते आणि डोळे लावून विस्मृती होते. विस्मृती होऊन त्या परमेश्वराचं स्मरण करते आणि इकडं दुःशासन तिथे वस्त्र फिरतो. त्यावेळेस भगवंताला त्या ठिकाणी उभं राहावं लागतं आणि भगवंत श्रीकृष्ण महाराज त्या ठिकाणी उभं राहून ते वस्त्र पुरवितात. द्रौपदीला वस्त्र पुरवितात, भरजेरी वस्त्र पुरवितात, पण तिची लाज राखतात परमेश्वर. परमेश्वराने लाज राखली. उशीर का लाविला? उशीर याचसाठी लाविला की आल्या आल्याच जर तिने परमेश्वराचं नामस्मरण केलं असतं तर तात्काळ भगवंत त्या ठिकाणी उपस्थित होत होते. पण आधी तिने म्हणजे कमकुवत आधार शोधला. आधी आधार कसा शोधला? आपण परमेश्वराकडे केव्हा जातो?
इकडं तिकडं हे मला तारीन, ते मला तारीन, त्याच्याकडे जाऊ, याच्याकडे जाऊ. तिने जसं धृतराष्ट्राकडे गेले, गुरु द्रोणाचार्याकडे गेले, कृपाचार्याकडे गेले, भीष्माकडे गेले आणि कोणीच तारायला शिल्लक नाही. मग ती परमेश्वराचा धावा स्वीकार केला. म्हणून त्या ठिकाणी त्या केसाला धरत ओढत जी काही तिची आबरू त्या ठिकाणी गेली. शेवटी परमेश्वराचं नाम घेतलं तिने आणि शेवटी परमेश्वर शेवट का होईना पण आला. आणि सुरुवातीला जर नाव घेतलं असतं तर?